नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, काल होता पहिला श्रावणी सोमवार, तर सकाळी सर्वांचे डबे देऊन झालेले आहेत. तर आता बघा उपवासाच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर मध्ये मध्ये कृष्ण खूप त्रास देत आहे, स्वयंपाक करू देत नाही. आणि ते बघा खीर मस्त शिजलेली आहे. तर आता म्हटलं चला आता आपण मंदिरला जाऊयात. कृष्णवी काय माझ्याकडे राहतच नाही, तिच्या मम्मीकडे जाते म्हणते. तर मग तिच्या मम्मीने आता छत्री दिली आहे, तर छत्री पकडून शांत बसलेली आहे. तिला काहीतरी काम दिलं की ती शांत बसते. आणि बघा इथे काशीनाथ अन्नपूर्णा मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर बघा इथे काहीच गर्दी नाही आहे, लगेच लाईट गेलेली आहे. तर आम्ही गेले कीच लाईट गेली, काय करावं असं काहीतरी होतं ना की देव परीक्षा घेतो म्हणतात, बरोबर आहे. मी व्हिडिओ काढण्यावरती पण गेला असेल काय कदाचित, काय माहिती नाही. इथे बघा नंदींचं मस्त दर्शन घेतलं आणि इथे गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पांचं पण दर्शन घेतलं. आणि इथे श्री हनुमानजी आहे, तर इथं पण दर्शन घेतलं हनुमानजीचं. आणि त्यानंतर म्हणलं चला आता लाईट येईल म्हणून वाट बघत होतो, पण लाईट काय आलीच नाही. आणि त्यानंतर इथे पूजा चालत होती सर्वांची. सर्व भक्तजन खूप मनाभावाने इथे शंकर भगवानांची मनातून श्रद्धेने पूजा करत होते. त्यानंतर आम्ही पण इथे पूजा करत होतो. तर बघा इथे आरती केलो, पूजा केलो, तरीही लाईट आली नाही. चला म्हटलं बाहेर आल्यानंतर येईल, तेव्हा पण नाही आली. मग इथे सर्व देवतांचं दर्शन घेतलं, शनिदेव महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर इथे बाहेर आलो आणि इथं तरी येईल लाईट म्हणून थोडासा व्हिडिओ काढला, तरी पण नाही आला. थोडासा इथे लाईट लावलेला. त्यानंतर खूप वेळ झाला होता, अर्धा तास तर झाला होता, तरी पण नाही आली लाईट. चला म्हटलं आता आपलं आज काही लाईटीचं दिसत नाही. त्यानंतर इथे भगवान पांडुरंगाचं, रुक्मिणीचं दर्शन घेतलं. त्यानंतर सर्व देवतांचं, सर्व संतांचं दर्शन घेतलं आम्ही. आणि इथे बघा आमची कृष्णवी मस्त पाठीपाठी येत आहे. जे म्हणत तीच तिच्या पाया पडत असते, तिला सांगावं लागत नाही. देव दिसला की ती कुठेही पाया पडते. त्यानंतर इथे श्री दत्तगुरूंचं पण दर्शन घेतलं आहे, तरी या लाईटीचा काही पत्ताच नाही आहे. त्यानंतर जाऊ दे म्हटलं आता चला थोडंसं बसूयात म्हटलं, थोडंसं बसलो आणि ते गुरुजींच्या वगैरे पाया पडलो. तर व्हिडिओ काढणं शक्य झालं नाही, असंच थोडं थोडं. आणि बघा आम्ही आल्यानंतर गर्दी नव्हती, पण आम्ही आता जसं बाहेर आल्यानंतर किती गर्दी झालेली आहे. पूर्ण मंदिराच्या बाहेरपर्यंत रांग आलेली आहे आणि खूप भक्तजण आले होते. दुपार म्हटलं की तर चालू होतातच भक्तजण. त्यानंतर बघा इथे आम्ही बाहेर पडलेलो, तर आता दर्शन विर्शन मस्त व्यवस्थित झालेलं, आरती वगैरे केलं आणि मनाभावाने खूप मस्त मस्त असं मनाला प्रसन्न वाटलं. अशी आम्ही पूजा केलो. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पण लाईट नाही आहे, मग काय करायचं, चला करायला गेलो एक आणि झालं एक म्हणतात ना, तसंच कथा झालेली होती आज. एकतर लाईट नाही आणि त्यात झालं गोंधळ, पूर्ण पिठाचा पीठ झालं पातळ. आणि त्यानंतर मी केलं आळूवडे. आळूवडे झाले नाहीत नीट, तर मग केलं चला म्हटलं आता तळूयात. मस्त असं तळून काढले आळूवडींना आणि बनवले भजी. तर सर्व म्हणत होते हे काय आज नवीन पदार्थ. मी म्हटलं आधी आळूवडी त्यानंतर भजी, तर खावा गुपचूप. तर सर्वांनी गुपचूप खाल्ले आणि त्यानंतर इथे स्वयंपाक करतच होते. तर कृष्णवीचं मध्ये मध्ये चाललेलं होतं, तिला भजी खूप आवडतात. हातात दिला एक आळूवडी की ती गुपचूप खात जायची. आणि त्यानंतर इथे प्लेट बनवली आहे, कारण ह्यांना आणि सासऱ्यांना उपवास सोडायचा आहे, तर प्लेट तयार झालेली आहे. तर ताईने आता त्या दोघांना जेवायला वाढलेलं आहे. आणि त्यानंतर इथे बघा पीठ मळायला बाकी आहे, त्या पिठाच्या चपात्या सर्व बनवून घेते. आणि आता आमची पूजा बाकी आहे. बाबा माणसांचं काय बाबा, त्यांना काय, त्यांची पूजा झाली म्हटलं की त्यांना जेवायला द्यावंच लागते ना. आपलं काय नुसतं किचनमध्ये सर्वांना करणं ह्याच्यामध्ये दिवस जातो. आणि बघा किती मस्त उपवास सोडत आहेत हे दोघं. आणि त्यानंतर आता चला म्हणलं आपण आता पूजेला सुरुवात करूया. तर आता सर्वांची पूजा झालेली आहे. तर आम्हाला बेल ठेवला होता, तर बेल फुलं मस्त असं वाहत विभूती वगैरे लावलं आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत आम्ही मस्त असं पूजा मनाभावाने श्रद्धेने पूजा केलो शांतपणे. आणि शिवलीला अमृताचे पारायण सुरुवात केलं आहे आजपासून. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.